देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचे नांदेड विमानतळ येथे भाजपाचे खासदार, आमदार, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांनी केले भव्य स्वागत.
आता भेट अतिशय आनंददायी होती आणि त्यांचं स्वागत सर्वांनी अतिशय उत्सुकपूर्ण केलेलं आहे. अतिशय प्रसन्नपणाने त्यांनी सर्वांना चर्चा केली, सर्वांशी बोलले आणि मला वाटते ज्या ज्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली होती स्वागताची ते अतिशय समाधानी त्या निमित्तानं झाले.
अ, आगामी निवडणुकीच्या संदर्भाने महाराष्ट्रात जागा काही अ, चर्चा झाली का? कशा नांदेडची परिस्थिती कशी आहे, मराठवाड्याची कशी आहे?
विषय असा आहे की या संदर्भामध्ये इथं कोणाची चर्चा झालेली नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार इथं अलायन्स असल्यामुळं त्यांच्या लेवलला चर्चा होऊन मग तिकीट वाटपाचा निर्णय शेवटी घेतला जाईल. परंतु या ठिकाणी सर्वांनी त्यांचं स्वागत केलं, प्रत्येकाला त्यांनी परिचय करून घेतला आणि प्रत्येकाला त्यांनी आता प्रत्येकाला वेगवेगळं बोलले. ज्यांनी काही प्रश्न विचारला असेल तर त्याला उत्तर द्यायचं काम त्यांनी केलं.
अ, किती वेळ अ, विमानतळावर होते आणि कोणा कोणाकोणाची भेट झाली, कोण प्रमुख पद,
जवळपास अठ्ठेचाळीस कार्यकर्त्यांची भेट झाली. त्यामध्ये अशोकराव चव्हाण होते, मी होतो, हेमंत पाटील होते, डॉक्टर अजित गोपछडे होते, आमदार मंडळी होती, पक्षाचे तिन्ही अध्यक्ष होते आणि सगळ्या पक्षाचे पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
कोणता मंत्र दिला का? मोदी मंत्र कोणता दिलाय महाराष्ट्र?
मोदी मोदी मंत्र कायमच आहे, नवीन द्यायची काही आवश्यकता नाही. मोदीचा मंत्र ट्वेंटी फोर आवर्स सुरूच असतो.
ओके.
मी भेट घेतली आणि त्यांचं स्वागत केलं. मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर आणि पक्षप्रवेश केल्यानंतर माझी पहिलीच त्यांची आज भेट होत होती आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानले की मला आपण संधी दिली. नांदेडला त्यांचं पहिल्यांदाच आगमन होत असताना त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलं आणि मग जनरली राजकीय परिस्थिती संदर्भात सुद्धा त्यांना माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे अर्थातच राजकीय चर्चा तर होणारच. नांदेडची विद्यमान परिस्थिती जनरली येणाऱ्या आगामी लोकसभेच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये त्यांना अवगत केलं आहे.
आपण एकंदर भाजपामध्ये आलात, मराठवाडा महाराष्ट्र ही आपल्याकडे बघतोय, अ, त्या अनुषंगाने काही बोलणं झालं का की काय जबाबदारी आपल्यावर देणार?
इतक्या असं आहे की पाच मिनिटाच्या बोलण्यामध्ये किती बोलू शकतो माणूस. मुद्दा एवढाच आहे की त्यांचं येत असताना स्वागत आपल्या जिल्ह्यात मी करणं ह्याला एक वेगळं माझ्या दृष्टीनं महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करणं हा त्याचा हेतू आहे. आणि पाच मिनिटं त्यांना एक साधारण हितगुज माझी झाली, त्यांची भेट झाली.
काही मागणी वगैरे आपण?
जाऊ त्यांना भेटू, मी दिल्लीत भेटणार आहे त्यांना.
सर, हिंदी में बताइए, आज मुलाकात.